आताच्या घडीचे एक सर्वात महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आले आहे. तर शिंदे गटातील एका नेत्याने, महत्त्वाच्या नेत्याने राजीनामा दिल्याची माहिती आता सूत्रांकडून आपल्या समोर आली आहे. तर शिंदे गटातील एका महत्त्वाच्या नेत्याने या ठिकाणी राजीनामा दिल्याची माहिती कळलेली आहे. आपल्या ठिकाणी शिंदे गटातील शिवसेनेच्या ज्या नेत्याने राजीनामा दिला त्याचे कारण समोर स्पष्ट झाले आहे की त्यांनी आता खुद्द मंत्रिपदासाठी या ठिकाणी नाराज असल्यामुळे राजीनामा दिल्याची माहिती आपल्यासमोर कळत आहे. शिंदे गटातील या नेत्याने राजीनामा दिला तर त्याचं संपूर्ण कारण म्हणजे त्यांना मंत्रिपदापासून डावलल्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतल्याची माहिती आपल्यासमोर आली आहे. काय घडला आणि कोणता तो नेता होता, त्यांनी या ठिकाणी शिंदे गटातील शिवसेनेच्या नेत्याने राजीनामा दिला, सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मंत्रिपद न मिळाल्याने शिंदे गटाचे नरेंद्र भोंडेकर यांचा उपनेतेपदाचा राजीनामा मिळालेल्या माहितीनुसार आपल्याला भेटलेल्या माहितीनुसार कळत आहे. तर राज्यातील मंत्रिमंडळ विस्तारापूर्वी शिवसेना शिंदे गटात नाराजी उफाळून आली. भंडारा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिला. मंत्रिपद मिळाले नसल्याने नाराज होत भोंडेकर यांनी हा निर्णय घेतल्याचे समजले देखील जात आहे. सूत्राकडून आपल्याला अधिक माहिती मिळाली आली आहे की नरेंद्र भोंडेकर यांनी उपनेतेपदाचा आणि पूर्व विदर्भ समन्वयक पदाचा राजीनामा दिल्याचं आपल्याला सूत्रांकडून कळालेलं आहे. मात्र त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. मंत्रिमंडळ विस्तारापूर्वीच महायुतीतील शिवसेना पक्षात नाराजीचं नाट्य उफाळून आलं. विशेष म्हणजे निवडणुकीच्या काळात eknathshinde यांनी भोंडेकर यांना मंत्रिपद देण्याचे आश्वासन देखील दिले होते. मात्र मंत्रिमंडळात स्थान मिळत नसल्याने लक्षात येताच त्यांनी उपनेतेपदाचा राजीनामा दिल्याची माहिती आपल्याला सूत्रांकडून कळाली. आर पी आयला देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असेच आश्वासन दिले होते. त्यांनी मंत्रिपद देण्याचे आश्वासन आर पी आयला दिले असता मात्र त्यांना मंत्रिपद दिले नाही. त्यामुळे त्यांनी ते पूर्ण केलेलं आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी पूर्ण केलं नाही. त्यामुळे आर पी आयचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली. तर आठवले म्हणाले की जे पी नड्डा आणि अमित शहा यांच्यासोबत माझे बोलणे देखील झाले होते, तेव्हा शहा आणि फडणवीस यांच्यासोबत बोलण्यास सांगितले होते. तर हे संपूर्ण होत असतानाच मला या ठिकाणी शहा आणि मोदी यांच्यासोबत बोलणे झाल्यानंतरही फडणवीसांनी मुद्दामहून डावलल्याचं या ठिकाणी प्रतिक्रिया आठवलेंनी दिली. परंतु शिवसेनेत एक मोठी फळी निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, कारण शिवसेनेच्या एका महत्त्वाच्या नेत्याने राजीनामा दिला आहे की ज्यांचं नाव आहे नरेंद्र भोंडेकर यांनी उपनेतेपदाचा शिवसेना शिंदे गटाचा राजीनामा दिल्याची माहिती आपल्याला कळते. परंतु त्यांनी अद्यापही आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. शिंदे गटात नाराज झालेल्या एका आमदाराने आपल्या उपनेतेपदाचा राजीनामा दिल्याची माहिती सूत्रांकडून कळत आहे. तर त्यामुळेच आता शिंदे गटातील नाराज आमदारांना आता कसं हाताळायचं किंवा त्यांची नाराजी नाट्य कसं दूर करायचं याकडे आता शिंदे गटाचं म्हणजे संपूर्ण शिंदे गटाचं लक्ष लागलं आहे. तर शिंदे गटाला आता दो eknathshinde यांना आता ही मोठी डोकेदुखी झाल्याचं देखील आपल्याला कळत आहे. कारण eknathshinde आता कोणाला नाराजी कोणाची दूर करणार आणि कोणाला संधी देणार, कारण मंत्रिपद तरी बोटावर मोजणे इतकीच आहे आणि इच्छुक तर भरपूर झाले. दहा ते बारांनाच मंत्री द्यायचं आणि संपूर्ण त्यांचे सत्तावन्न आमदार आता इच्छुक असल्यामुळे आता कोणाची या ठिकाणी वर्णी लावायची हे देखील महत्त्वाचंच होतं. परंतु आता या ठिकाणी नाराजी त्यांच्या या आमदारांकडून आपल्याला बघायला मिळाली. अब्दुल सत्तार यांचा देखील पत्ता कट केला. शिंदेच गटात नाही तर दुसरीकडे आपण बघितलं अजित पवार गटात देखील धर्मराव बाबा आत्राम, त्यानंतर छगन भुजबळ हे अतिशय महत्त्वाचे नेते मानले जातात महाराष्ट्रातील राष्ट्रवादीचे, परंतु त्यांचा देखील या ठिकाणी त्यांना देखील पत्ता त्यांचा मंत्रिपदासाठी कट केल्याचं आपल्याला बघायला मिळालं आणि त्यांची नाराजी देखील आपल्याला बघायला मिळाली. त्यांनी देखील त्यांच्या माध्यमात बोलताना त्यांनी देखील सांगितलं की मी मनोज जरांगेंना अंगावर घेतलं आणि त्याचं बक्षीस मिळालं. त्यांनी देखील नाराजी दाखवली आणि ते देखील मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे असं आपल्याला देखील सूत्रांकडून कळत आहे. परंतु या ठिकाणी भाजपसारख्या नेत्यां भाजपमध्ये सुद्धा सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील यांना देखील या ठिकाणी डच्चू भेटलेला आहे. तर आता ज्यांना ज्यांना डच्चू भेटला, ज्यांचा ज्यांचा पत्ता कट झाला महत्त्वाच्या चेहऱ्यांचा मंत्रिपदासाठी, ते नेमके काय निर्णय घेतात याकडे देखील संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. परंतु आपण अशाच अपडेट बघत राहणार आहोत आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत.